बघा, 2000 साली शिक्षक दिन मंगळवारी होता, तर 2001 साली प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी येईल? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, दिवस मोजा, दिवस मोजा. 2000 साली शिक्षक दिन मंगळवारी, मात्र हा शिक्षक दिन कोणत्या दिवशी असतो? याचा अर्थ 5 सप्टेंबर या रोजी लेकरांनो असतो शिक्षक दिन. आता लक्ष द्या, गणित म्हणते 2000 साली शिक्षक दिन मंगळवारी, याचा अर्थ 2000 सालामध्ये 5 सप्टेंबरला मंगळवार होता. प्रश्न असा विचारला की 2001 साली प्रजासत्ताक दिन म्हणजेच 26 जानेवारी 2001 या दिवशी कोणता वार असेल असा प्रश्न. दिवस मोजा म्हणजे काय? लक्ष द्या, दिवस मोजा. आता सप्टेंबर महिन्यातील 5 तारखेला मंगळवार आहे आणि सप्टेंबर महिना हा 30 दिवसाचा आहे, म्हणून सप्टेंबरचे 30 मधून 5 वजा करा, 25 दिवस. ऑक्टोबर महिना लेकरांनो असतो 31 तारखेचा. नोव्हेंबर महिना लेकरांनो 30 दिवसाचा. डिसेंबर हा महिना असतो 31 तारखेचा. आणि आपल्याला हे 2001 साल उजाडलं, 2001 सालातील ही जानेवारी 26 तारखेपर्यंत मोजायचे, म्हणून जानेवारीचे 26 दिवस. या दिवसाची गणना 6 1 7 1 8 5 13 3 हातचा आला 1, 3 3 6 3 9 3 12, 12 2 14, 143 दिवस येत आहेत लेकरांनो. या 143 ला 7 न का भागायचं, तर 143 दिवसामध्ये हा मंगळवार किती वेळ आला याच्या शोधासाठी हा भाग लेकरांनो 7 गुणिला 20 म्हणजे 140 आणि बाकी उरते किती हो तर 3. 20 वेळा मंगळवार येतो.
या 143 दिवसात. बाकी 3 उरली. याचा अर्थ असा, 3 दिवस वार पुढे घ्या, 3 दिवस वार पुढे घ्या. 5 सप्टेंबरला लेकरांनो लक्ष द्या, 5 सप्टेंबरला काय आहे? मंगळवार आहे. आता 3 दिवस वार पुढं घ्या म्हणजे काय करा, मंगळवारच्या पुढं 3 दिवस वार पुढं, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. याचा अर्थ शुक्रवार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक म्हणजेच 2001 साली प्रजासत्ताक दिन शुक्रवारी असेल. शुक्रवार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. कॅलेंडर दिनदर्शिका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.